Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 10 मार्च, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन. या अगोदर कर्मयोगिनी सावित्रीबाई फुले या पुस्तकाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तरीसुद्धा आज त्यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांचं जीवन थोडक्यात आपल्यासमोर व्यक्त करावं म्हणून हा खास व्हिडिओ. आपल्या भारतातील प्रत्येक मुलीला हे नाव सावित्रीबाई फुले माहिती असणं, त्याचबरोबर त्यांच्या कार्याची माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. आज मी तुमच्याशी बोलत आहे किंवा स्त्रिया घराच्या बाहेर पडल्या, नोकरी करायला लागल्या, शिकायला लागल्या, हे सगळं कोणामुळे शक्य झालं तर सावित्रीबाई फुलेंमुळं. या सावित्रीबाई फुले ज्या आहेत त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील एक खंडाळा तालुक्यामधलं छोटंसं गाव आहे नायगाव नावाचं, तिथे 3 जानेवारी 1831ला झाला. ज्यावेळी त्या लहान होत्या त्याचवेळी त्यांना घरकाम करण्यापेक्षा शेतावर जायचं, मैत्रिणींबरोबर खेळायचं, बागडायचं याचीच त्यांना फार आवड होती. आणि लहानपणापासूनच त्यांच्या मनावर आईवडिलांकडून असे काही संस्कार झाले की संकटाशी, विरोधाशी आणि दुःखाशी सुद्धा झुंज देण्याची जिद्द त्यांच्या ठिकाणी निर्माण झाली. मग ज्यावेळी त्यांचं वय 9 वर्ष झालं, 1840ला 9 वर्षाच्या झाल्यानंतर त्यावेळी त्यांचा विवाह महात्मा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी महात्मा फुले 13 वर्षाचे होते आणि महात्मा फुलेंशी लग्न झाल्यानंतर त्यांचं जीवन समृद्ध झालं. महात्मा फुलेंनी ठरवलं की जोपर्यंत स्त्रिया शिक्षित होत नाहीत तोपर्यंत आपल्या समाजाची प्रगती होणार नाही. मग यासाठी काय करायचं तर त्यांनी प्रथम आपल्या पत्नीला म्हणजेच सावित्रीबाईंना स्वतः शिकवायला सुरुवात केली. घरामध्ये परवानगी नव्हती म्हणून शेतात ज्यावेळी त्या कामाला जात त्यावेळी दोघं असायची आणि मातीमध्ये महात्मा फुले सावित्रीबाईंना शिक्षणाचे धडे देऊ लागले आणि हळूहळू सावित्रीबाईंच्या मनामध्ये सुद्धा शिक्षणाची खूप आवड निर्माण झाली आणि महात्मा फुलेंकडून त्यांनी सगळं शिक्षण घेऊन टाकलं.
शिक्षणाचं महत्त्व महात्मा फुलेंना माहीत होतं. त्यांना असं वाटायचं की गुलामगिरीमधून जर आपली सुटका करायची असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. आणि म्हणून त्यांच्या प्रसिद्ध चार ओळी आपल्याला माहितीच आहेत. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. आणि हे शिक्षणाचं महत्त्व ओळखून महात्मा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि पुण्यातील भिडेवाडा इथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यावेळी मुलींना शाळेमध्ये पाठवायला लोक तयार नव्हती, तरीसुद्धा प्रत्येकाच्या घरी जाऊन शिक्षणाचं महत्त्व त्यांना पटवून देऊन या दोघांनी मिळून शाळा सुरू केली. शाळा सुरू केल्यानंतर ज्यावेळी सावित्रीबाई फुले शाळेमध्ये जात असत त्यावेळी तिथले कर्मठ ब्राह्मण त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड फेकू लागले. त्यावेळी सावित्रीबाई नम्रपणे म्हणत, बंधूंनो, मी तुमच्या भगिनींना शिकवण्याचे पवित्र काम करीत असून तुम्ही माझ्या अंगावर शेण अगर खडे फेकीत नसून उत्तेजनार्थ माझ्या अंगावर फुले उधळीत आहात. ईश्वर तुम्हाला सुखी ठेवो. जे महान लोकांचं वेगळेपण हे आहे की लोकांनी त्यांना जरी त्रास दिला तरी सुद्धा आपलं काम, आपलं ध्येय त्यांच्या डोळ्यासमोर असतं आणि या संकटांना सामना करण्याची जिद्द त्यांच्याकडे असते. त्यावेळी सावित्रीबाई स्वतःबरोबर दुसरी एक साडी घेऊन जात असत, कारण जी जाताना घातलेली साडी आहे ती खराब झाल्यानंतर प्रथमतः शाळेत जाऊन ती बदलून मग दुसरी शिकवायला सुरुवात करत असत. म्हणजे एवढा संघर्ष मुलींच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले यांनी स्वतः केलेला आहे. त्यानंतर 1848मध्ये शाळा सुरू झाल्या. त्यानंतर एकूण 18 शाळा त्यांनी सुरू केल्या. ज्यावेळी महात्मा फुले यांच्या वडिलांनी त्यांना शिकवायला विरोध केला त्यावेळी या दोघांनीही वडिलांचं घर सोडलं आणि मग महात्मा फुलेंचा एक मित्र शेख म्हणून जो आहे त्यांच्या घरी ही दोघं राहायला जातात आणि मग तिथे सावित्रीबाई फुलेंना एक सहशिक्षिका म्हणजे त्यांचीच बहीण फातिमा शेख ही भेटते आणि सावित्रीबाई फुले आणि फातिमा दोघी मिळून शिक्षण क्षेत्रात खूप मोठं काम करतात. व भारतातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका म्हणून फातिमा शेख यांचंही नाव घेतलं जातं. म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण प्रसारासाठी आणि स्त्रियांवर होणारा जो अन्याय आहे त्या अन्यायातून स्त्रियांना मुक्त करण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर त्या कवयित्रीसुद्धा होत्या.
काव्यगंध काव्य फुले हे त्यांचं कवितांचा संग्रह असणारं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. सावित्रीबाईंना मूलबाळ झाले नाही आणि म्हणून त्यांनी एका विधवा ब्राह्मणबाईचं यशवंत नावाचा जो मुलगा आहे तो दत्तक घेतला, त्याला खूप शिकवलं, मोठं केलं आणि मग तो डॉक्टर बनला. त्यानंतर पुण्यामध्ये प्लेगची साथ आली. यशवंत सैन्यामध्ये काम करत होता. त्यावेळी सावित्रीबाई फुले यांनी स्वतः त्याला बोलावून घेतलं आणि तिथे पुण्यामध्येच एक दवाखाना काढून प्लेगच्या साथीवर उपचार सुरू केले. प्लेगला उपचार करण्यासाठी लोक येत नव्हते, मग त्यावेळीसुद्धा सावित्रीबाई स्वतः घरी जाऊन शक्य तितक्या लोकांना घेऊन दवाखान्यापर्यंत पोहोचत होत्या. आणि असाच एक महान मुलगा जो आहे, जो 11 वर्षाचा होता, त्याला प्लेग झाला म्हणून सावित्रीबाई स्वतःच्या पाठीवर घेऊन त्याला ज्यावेळी दवाखान्यात गेल्या त्यावेळी त्यांना स्वतःला प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 म्हणजेच वयाच्या 66व्या वर्षी, म्हणजे समाजासाठी काम करीत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. अशा या क्रांतीज्योतीला कोटी कोटी प्रणाम. आता सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आपल्याला आज शिक्षणाची संधी मिळाली. मग आज आपण असा विचार करायला हवा की ज्या बाईंनी एवढा संघर्ष केला, आपलं संपूर्ण जीवन पणाला लावलं आणि त्यामुळे स्त्रियांना शिकण्याची एक संधी मिळाली, मग आज आपण स्वतः शिकून काय करू शकतो? आता सावित्रीबाई फुले यांच्या एवढं महान कार्य तर आपल्याला करता येणार नाही, पण एखाद्या गरीब मुलीला तरी आपण शिक्षण देऊ शकत असू तर आपण ते काम स्वइच्छेनं, आवडीनं आणि सावित्रीबाई फुले यांची आठवण ठेवून नक्कीच करायला हवं. धन्यवाद.